जागा वाटप पूर्ण होत नाही तोपर्यंत युती नाही, राज ठाकरेंची स्पष्ट भूमिका. दादर, शिवडी, विक्रोळी, भांडूप येथे जागेसाठी रस्सीखेच. सोलापूर महानगरपालिका राष्ट्रवादी स्वबळावर लढण्याच्या तयारीत. सोलापूरचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील अजित पवारांच्या भेटीला. सोलापूर महानगरपालिकेसंदर्भात करणार चर्चा. शिवसेनेनं आयुष्यातील मोठी चूक केली, भाजपसोबत युती तोडणं इतिहासातला काळा दिवस, सामन्यातील टीकेला सुधीर मुनगंटीवारांचं उत्तर. अंजली दमानिया आज पुण्याच्या दौऱ्यावर. पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी आर्थिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांची घेणार भेट. सोलापूर मोहोळ नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादीच्या सिद्धी वस्त्रे यांचा विजय, तर सिद्धी वस्त्रे यांनी घेतली उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पुण्यात भेट. बहुजन विकास आघाडी आणि महाविकास आघाडीच्या युतीसंदर्भात शिक्कामोर्तब. ठाकूरांबरोबर चर्चेची दुसरी फेरी यशस्वी. जागा वाटपाबाबत कसलाही तिढा नसल्याची भूमिका स्पष्ट. जागा वाटपामध्ये एकनाथ शिंदे काही जागांवर ठाम. आज पुन्हा शिवसेनेची बैठक. भाजपसोबत चर्चा केल्यानंतर शिवसेनेची बैठक. ठाण्यात भाजपचे स्वबळाचे संकेत. महायुतीचे जागा वाटप ठरेना. इच्छुक उमेदवारांची यादी प्रदेश नेतृत्वाकडे पाठवणार. नवाब मलिकांना दूर केल्यास राष्ट्रवादीसोबत लढण्यास भाजप तयार. खासदार सुनील तटकरे यांचा पुढाकार. महायुतीमध्ये सामील होण्यासाठी राष्ट्रवादीची रणनीती. मराठी बांधव मुंबई आपलीच, मुंबईत दबदबा देखील मराठी माणसाचाच, अखिल चित्रेंचं ट्विट करत मराठी बांधवांना आवाहन.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.